पेडच्या शिवला रेवणसिद्ध मंदिर होतं. त्या मंदिरात भेदिक गाणारे नाना पाटील दररोज यायचे. याची खबर बाबाजींना लागली होती. काहीही करून आपण तिथं जायचं आणि त्यांच्याकडून भेदिक शिकून घ्यायची असा चंग त्यांनी बांधला. बाबाजींनी पिंपळाची 2 पाने आणि चाफ्याची 2 फुले तोडली. नाना पाटील मंदिरात गेल्यावर त्यांनी बाहेर काढून ठेवलेल्या त्यांच्या 2 जोड्यांवर पिंपळाची पानं आणि चाफ्याची फुलं ठेवली आणि ते पाठीमागे असणाऱ्या गायमुखाच्या बाजूला जाऊन बसले. नाना पाटील आले, त्यांनी ती फुलं बघितली. फुलं कुणी ठेवली असावीत असा मनात त्यांच्या विचार आला आणि ते निघून गेले. नाना पाटलांच्या जोड्यांवर पिंपळाची पाने आणि चाफ्याची फुलं ठेवायची आणि बाजूला गायमुखाजवळ जाऊन बसायचं असा नित्यक्रम तब्बल 1 वर्ष बाबाजींनी केला होता. हे पाहून त्यांच्यासोबत असलेले बाळा पाटील यांनी काहीही करून आज ही पानं आणि फुलं कोण ठेवतंय याचा शोध लावायचं ठरवलं होतं. झालं. नाना पाटील त्या दिवशी बाहेर जोड्या ठेवून आत गेले. थोडा वेळ गाणं बंद ठेवलं गेलं आणि आतून जोड्यांवर लक्ष ठेवू लागले. तेवढ्यात त्या जोड्यांवर बाबाजी आले. त्यांनी हातातील 2 पिंपळाची पाने आणि 2 चाफ्याची फुले जोड्यांवर ठेवली. ते उठणार इतक्यात नाना पाटलांनी जाऊन त्यांचे दोन्ही हात पकडले. त्या क्षणाला सोबत असणारे बाळा पाटील चटकन बाजूला झाले आणि म्हणाले, अहो गुरुजी, तो मांगाचा माणूस आहे आणि तुम्ही त्याला शिवलं, आता गावातील लोक काय म्हणतील, असे म्हणून ते निघून गेले. नाना पाटलांनी त्यांचं ऐकलं नाही. त्यांनी बाबाजींना विचारलं, तुला काय हवं आहे? यावर बाबाजी म्हणाले, मला तुमचं शिष्यत्व पाहिजे, पाहिजे तर त्यासाठी तुम्ही माझी परीक्षा घ्या. त्या क्षणाला बाबाजींनी नाना पाटलांनी वर्षभर गायलेली भेदिक कलगीतुरा गाणी त्यांच्यासमोर सादर केली. हे ऐकायला त्यांना तब्बल 2 दिवस गेलं. त्या क्षणाला नाना पाटील बाबाजींना म्हणाले, तू केवळ शिष्यच नाहीस तर माझा मुलगा आहेस. तुला शिष्यत्वाची दीक्षा देण्यासाठी मी गुढीपाडव्याला पेडमध्ये येतो असं सांगितलं. नाना पाटलांनी मांग समाजाच्या व्यक्ती स्पर्श केल्याची बातमी घरी समजली. त्यानंतर ओढ्यात एकदा आणि घराच्या दारात एकदा आंघोळ केल्यावरच नाना पाटलांना घरात घेतलं गेलं. मांग समाजाच्या व्यक्तीला शिष्यत्व देण्यास इतरांनी विरोध केला, पण नाना पाटलांनी मात्र कुणाचंही ऐकलं नाही. त्यांनी स्वतः पेडमध्ये जाऊन बाबाजींच्या गळ्यात स्वतःच्या गळ्यातील लिंग परिधान केलं आणि शिष्यत्वाची दीक्षा दिली. ज्येष्ठ tamasha kalavant shahir ram hari bhat यांनी बाबाजी पेडकर यांच्या आयुष्यातील हा किस्सा एकदा बोलताना सांगितला होता. गुढीपाडव्याला नाना पाटलांकडून शिष्यत्व स्वीकारताच बाबाजी पेडकरांनी vagnatya लिहिण्यास सुरुवात केली. मोहना बटाव हे गाजलेलं पहिलं vagnatya त्यांनी लिहिलं. मोहना बटाव हे देशातील पहिलं तमाशाचं vagnatya ठरलं. राजा हरिश्चंद्र, रुसवा, लक्ष्मी, उपकाराची फेड, साताराची नागकन्या असे एकाहून एक सरस vagnatya त्यांनी लिहिली. आजूबाजूला असलेल्या मातंग समाजातील कलाकारांना एकत्रित केलं. भिलवडे येथे चाकरीला असलेल्या आपल्या बहिणीचा मुलगा उमाजी याला पेडला आणलं. या दोघांच्या नावाचा राज्यातील पहिला तमाशा उमा बाबाजी पेडकर किंवा sawalajkar हा उभा केला. तमाशाची सुरुवातच मुळात पेड या गावातून झाली. याबाबत ज्येष्ठ tamasha kalavant shahir ram hari bhat सांगतात, तमाशाची पहिली मुहूर्तमेढ पेडमध्ये रोवली गेली. तमाशाचा कल्पवृक्ष पेड या गावात रुजला. या कल्पवृक्षाचा बुंधा पेडमध्ये तर त्याच्या फांद्या महाराष्ट्रभर विखुरल्या. त्या प्रत्येक फांदीला तमाशा नावाचं फळ लागलं.
त्या वृक्षाच्या स्थापनेचे श्रेय फक्त बाबाजींचेच आहे. आजही बाबाजींचे गाणे नाही असा एकही तमाशा अस्तित्वात नाही. बाबाजींनी सुरू केलेला तमाशाला महाराष्ट्राने डोक्यावर घेतलं. पुढे तर तमाशा ही महाराष्ट्राची ओळख बनली. उमा बाबाजींच्या नंतर चिमा तातुबा, शंकर मारुती, जयवंत बाबू या पिढ्यांनी तमाशाचा वारसा जतन केला. हा तमाशा पाहून राज्यातील इतरही तमाशे सुरू झाले. त्यामध्ये प्रामुख्याने सातू हिरू, शिवासंभा, शंभू गोपाळा, तुका सांगावकर यांनी तमाशाची फळं सुरू केली. या तमाशात बाबाजींनी लिहिलेली vagnatya, गाणी आणि गण वापरली जात होती. महाराष्ट्रात त्या काळापासून ते आजपर्यंत असा एकही तमाशा झाला नाही की ज्या तमाशामध्ये बाबाजींनी लिहिलेले साहित्य झालं नाही. तमाशाला सांस्कृतिक ओळख निर्माण करून देणाऱ्या बाबाजी पेडकर यांच्या स्मृती अद्यापर्यंत जतन करण्यात आलेल्या नाहीत. त्यांनी लिहिलेली vagnatya आजही लिखित स्वरूपात प्रकाशित झालेली नाहीत. तमाशाचा इतिहास पुस्तक स्वरूपात देखील आजही आलेला नाही. हा इतिहास विस्मृतीत जाण्याची भीती आहे. ज्या काळात अस्पृश्यांना लेखणी हातात घेण्यास बंदी होती त्या काळात बाबाजींनी vagnatya आणि गाणी लिहिण्याचा विद्रोह केला. आपल्या कलेच्या जीवावर त्यांनी जातीयतेवर मात केली. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वैभवात भर घालणाऱ्या या कलाकाराची समाधी आजही त्यांच्या सांगली जिल्ह्यातील पेड या गावी उपेक्षितच आहे. समाधीच्या कडेला गटाराची घाण तसेच घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. बाबाजींच्या समाधीचा जीर्णोद्धार व्हावा तमाशा कलावंतांची मागणी आहे. उमा बाबाजी तमाशा संघटनेच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील tamasha kalavant अनेक वर्षांपासून या समाधीच्या जीर्णोद्धाराची मागणी करत आहेत, परंतु लोकप्रतिनिधी आणि त्यांच्या या मागणीची दखल घेत नाहीत. या संघटनेचे अध्यक्ष भास्कर सदाकाळे सातत्याने याबाबत पाठपुरावा करत आहेत. माजी पालकमंत्र्यांच्या गावी तमाशाचा जनक उपेक्षितच. बाबाजींची समाधी ज्या पेड या गावात आहे ते सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सुरेश खाडे यांचं ते मूळ गाव आहे. एका माजी मंत्र्याच्याच गावात राज्याच्या सांस्कृतिक नायक उपेक्षित राहतो हे महाराष्ट्रासाठी लाजिरवाण आहे. तरी सरकारने तातडीने दखल घेऊन बाबाजींच्या समाधीचा यथोचित सन्मान करून पेड या गावात तमाशा कलेचा इतिहास जागृत ठेवणारे संग्रहालय उभे करावे ही मागणी कलाकार करत आहेत.